फॅमिली, तर पार्ट 1मध्ये आपण हे सुंदर असे डुलाचे कानातले कसे बनवायचे, अंगठी कशी बनवायची आणि बिंदी कशी बनवायची बघितलं होतं. तर आज चलूया पार्ट 2कडे. तर सर्वात आधी मी घेतलेला आहे, आपण जो आधी बेस घेतला होता ना त्यापेक्षा पण छोटा बेस. नाही लक्षात आलं तर आधी स्टोन लावून घ्यायचा, नंतर त्यावरती डायमंड चेन लावून घ्यायची आणि बारीक हलवा जो होता सर्वात कमी साईज 3 mm 4 mm तो इथे यूज करत आहे. त्याने पूर्ण असे 2 राऊंड बनवून घ्यायचे. आता दोन्ही राऊंड पुन्हा वॅक्स स्ट्रीपवरती चिपकवून असं कट करून घ्यायचं आहे साईडने आणि त्याला दोऱ्याने टाकून घ्यायचं आहे. म्हणजे हे दोन्ही एकाला अटॅच केलेले आहेत मी वॅक्स स्ट्रीपवरती. आणि काळे मणी 2-3 काळे मणी, नंतर एक मोत्याचा हलवा मणी, अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे. आता सर्वांना जर कोणी नवीन व्हिडिओ हा फर्स्ट बघत असेल तर पार्ट 1 नक्की बघा, तुमच्या सर्व गोष्टी लक्षात येईल की हे कसं बनवलेलं आहे. असं कंप्लीट करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण 2 लाईन करून घेतल्या आणि लास्टमध्ये गोल्डन मनी घालून जी आपले बिंदीचा बेस होता ना तो लावला आहे. आता 4 बांगड्या एका पॅकेटमध्ये येतात. तर आता आपण सर्वात आधी या बँगल्सला कोणाला कोणती साईज येते कोणाला कोणती, मग आपण कन्फ्यूज होतो, कस्टमरला कसं विचारायचं अवेलेबल आहे नाही आहे. तर याला डायरेक्टली तोडून घ्यायचं. आता याला तोडल्यानंतर हे इझिली कोणाला पण होतं, कस्टमरला विचारायची गरज नाही. तर सर्वात आधी आपण काय करू, एक व्हाईट मनी, त्यानंतर गोल्डन मनी, व्हाईट मनी असं आपल्या बँगल्सच्या भोवताल जेवढं लागतं ना तेवढं बनवून घेऊ. बँगल्सला लावून बघायचं, बरोबर होत असेल तर गाठ पाडून घ्यायची. नंतर हे डुलं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बनवले होते, कसे बनवले हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर गाठ पाडून आपल्याला त्यात तो ओवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पुन्हा गोल्डन मनी हलवा, गोल्डन मनी हलवा अशा पद्धतीने ओवून घ्यायचा आहे. आणि पूर्ण लटकनाची लांबी जेवढी हवी आहे ना आपल्याला तेवढी करायची आहे. पार्ट 1मध्ये मी ह्या सर्व गोष्टी क्लिअरमध्ये व्यवस्थित सांगितलेल्या, नक्की व्हिजिट कराल जे नवीन यावरती आहेत त्यांनी. आता सर्वात आधी आपल्याला वरती बँगल्सवरती नाही लावायचं आहे, सर्वात आधी आपल्याला लटकन लावून घ्यायचं आहे. म्हणजे कसं उरलेल्या जागेत आपल्याला तेथून सुरुवात करायची आहे बँगलची. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे त्यावरती त्याला चिपकवून घ्यायचं आहे. आपल्या बँगल्स रेडी आहे. अशा पद्धतीने आपल्या बँगल्स पण झाल्या. आता आपण बनवूया लांब हारसाठी आपल्याला पॅच बनवायचा आहे. तर मी मोत्याचा मणी आणि हे पॅच कसं बनवलं हे आयडिया आहेच फर्स्ट पार्टमध्ये. तर अशा पद्धतीने हलवा लावून घेतला, एक घेर, त्यानंतर 2 घेर, त्यानंतर 3 घेर. अशा पद्धतीचे 3 घेर झाल्यानंतर कट करून घेतलं आणि मधात गॅप्स दिसत होत्या आणि डेकोरेट करायचं होतं तर मी गोल्डन मनी यूज केलेले आहेत. गोल्डन मन्यांनी पूर्ण गॅप्स बुजवून घेतले आणि जे कॉर्नर आहेत ना तिथे पण कॉर्नरला वरती वरती एक एक सोडून असे मनी लावून घेतले. सुईदोऱ्याने पुन्हा टाका घेतला आणि जसं की आपण नेहमीप्रमाणे ओवतो ना त्याचप्रमाणे तिथे आपल्याला त्यामध्ये ओवून घ्यायचं आहे. एक साधा आपला हलवा, त्यानंतर गोल्डन मनी, जेवढे तुम्हाला घ्यायचे आहे ना, जेवढी गॅप द्यायची आहे तेवढी तुम्ही देऊ शकता. तर अशा पद्धतीने हे सुद्धा आपण कंप्लीट करून घेऊ, दोन दोन माळा दोन एकूण. तर अशा पद्धतीने आणि लास्टमध्ये जे हे असतात ना मोत्याचे लेस, ते पण लावले आहेत. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणखी आपण काय काय नवीन नवीन बघायचं ते कॉमेंट करायला विसरू नका आणि हो, लाईक शेअर करायला तर बिलकुल विसरू नका आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन काहीतरी युनिक अशा आयडियाज घेऊन आपल्या मकर संक्रांतीसाठी.